शांततेची, पण पैशाची मला तरी वाटतं सध्या तरी कुणाकडे काही कमी नाही. आज मला सांगा, तुमचाही मोठा मुलगा आहे, सगळ्यांच्या आता समजा आपण एक ज्येष्ठ जिम्मेदार नागरिकच आहोत, सगळ्यांच्या मुलाबाळांचे काही बड्डे असतील किंवा त्याच्या शाळेतलं यश अपयश असेल, त्याच्यासाठी कुणालाही जर कधी पेढ्या वाटायचं म्हटलं, किलो 2 किलो पेढे आणणं काही मोठी गोष्ट नाही. पण खरं सांगू, शाळेत येत असताना या ठिकाणी ज्वारीची आणि बाजरीची भाकरी आणि त्याच्यावरती झणझणीत ठेचा राहायचा, ती खाऊन जी मजा वाटायची ना मित्र हो, ती आज या राजूरमध्ये येऊन मग ते डोसा असेल, पाववडा असेल, याही पलीकडे जर कधी म्हणलं तुमचा पिझ्झा आणि बर्गर ते असेल, ते खाऊन मजा नाही. ही त्यावेळेच्या त्या खाण्यामध्ये एकत्र बसून खाण्यामध्ये जी मजा होती ती आज याच्यामध्ये नाही. त्याचबरोबर एक परिस्थितीची तुलना म्हणून सांगणार नाही, परंतु खरंच मी पहिल्यांदाच्या बोललो, गेले ते दिवस आणि राहिल्या ते आठवणी. आज माझा मुलगा असेल किंवा तुमचा मुलगा असेल, एक नंबरच्या यांना जर कधी पास होत असेल, एक नंबरवर येत असेल किंवा चांगल्या मार्कांना पास होत असेल, तुम्ही 1 किलो पेढे असाल, नवल नाही मित्रांनो. परंतु त्यावेळेला छटाक पावशेर साखर घेऊन गल्लीमध्ये वाटणारे ते मायबाप आठवा त्यांना. त्या मायबापाने छटाक पावशेर साखर जर कधी गल्लीत वाटली असेल ना की माझं पोरगं पास झालंय, माझं पोरगं एक नंबरनं आलंय, त्या साखरेमध्ये जो गोडवा होता तो आज तुमच्या 2 किलो 1 किलो पेढ्यामध्ये सुद्धा नाही. खरोखरच एक अतुलनीय क्षण या ठिकाणी असा आहे, एक अविस्मरणीय क्षण म्हणता येईल की हा सर्व कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला. खरं म्हणजे काय असतं की मी सुरुवातीला बोललो की समाधान आणि सुख हे मिळत नसतं. मोरेश्वर विद्यालयात 2 वर्ष शिकलो, पण 2 वर्ष शिकताना आयुष्य जगण्यासाठी आयुष्यभराची जी शिदोरी आहे या 2 वर्षात या ठिकाणी मिळालेली आहे मित्रांनो. माणसाला जीवन कसं जगायला पाहिजे, काय जगायला पाहिजे हे या मोरेश्वर कॉलेजमधून शिकायला भेटलं. त्याचबरोबर मी म्हटलं की माणसाला समाधान हे शोधावं लागतं, आहे त्या परिस्थितीत मानून घ्यावं लागतं, मानल्याच्या नंतरच ते समाधान भेटतं. कारण माणसाच्या जीवनामध्ये काही गोष्टी ह्या ॲटोमॅटिकली स्पेशल घडत असतात. तसं माझ्यासाठी एक स्पेशल गोष्ट सांगून जाईल तुम्हाला मित्रांनो. मी मुलगी पाहायला गेलो होतो, तो दिवस होता रविवारचा. माझी सोयरीकही जमली होती, सुपारी फुटली होती, तो दिवसही रविवारचा. त्याचबरोबर माझं लग्न झालं ते सुद्धा रविवारीच, माझा सत्यनारायण वगैरे वगैरे काय झालं ते सुद्धा रविवारीच. यानंतर मला माझा पहिला मुलगा झाला तो सुद्धा रविवारीच. त्याचबरोबर मला 2 जुळ्या मुली झाल्या त्या सुद्धा रविवारीच. आणि आज गेल्या 22 वर्षानंतर तुमच्या सगळ्याला भेटण्याचा योग आला तो सुद्धा रविवारीच. या निमित्ताने स्पेशल तुम्हाला मंडळींना मिळून केलं, त्यांचे सुद्धा धन्यवाद. असेच या ठिकाणी भेटत चला, बोलत चला, आपली जी मैत्री ती आणखी घट्ट होईल अशी अपेक्षा ठेवून सर्वजण एकमेकांना भेटत चला, बोलत चला. त्याचबरोबर शेवटी जाता जाता कॉलेज जीवनात माझी एक मनीषा होती की मी संगीतावर प्रेम करावं. कॉलेज जीवनात माझी एक मनीषा होती की मी संगीतावर प्रेम करावं, पण मी कवितालाच म्हणायचो. तसं आरतीचा आणि माझा नेम कधी चुकलाच नाही. माझी पूजा अर्चना आणि त्याबरोबर माझी साधना एवढी होती. हे सर्व असताना माझी भक्ती एवढी मोठी होती. आता माझी मिसेस या ठिकाणी नाहीये, सुरुवातीला सांगून गेलो मी, तिचं नाव गंगा आहे. माझी एवढी मोठी भक्ती असताना मलाच नाही कळालं हे सगळं गंगेला कसं मिळालं, हे अजूनपर्यंत मलाच नाही कळालं. धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, दुर्मिळ योगायोगावरून आठवतंय, 12 12 आणि बारामती अशा प्रकारचा त्यांना रविवारचा योग सांगितला त्या. त्यानंतर पुढचं एक काम करा, वेळ जास्त लावू नका.
थोडक्यात या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचं आहे, या पटपट. थोडक्यात आणखीन बरेच मुलं बाकी आहे, जास्त वेळ नाही आपला.
माझं नाव मीरा तुकाराम सुरेश आहे. मी राजूरचीच आहे. माझं शिक्षण पाचवी ते 12वीपर्यंत मोरेश्वर विद्यालय राजूर येथे झालेलं आहे. आता सध्या मी लोणार तालुका तळणी येथे राहते आणि सध्या ब्युटिशियनचं काम करते.
टोंबे, ज्ञानेश्वर टोंबे.
नाही, नंतर. नंतर नंतर एक क्लिअर हो, नंतर बोलतो मी, एकदा क्लिअर हो द्यायला.
बरं ठीक आहे, पुढचा घ्या. ठीक आहे हा.
सर्व गुरुजनांना सर्वप्रथम खूप खूप आभार आल्याबद्दल त्यांचं पण. आणि हा कार्यक्रम जो सगळ्यांनी मिळून ठेवला, इथले रहिवासी जे आहेत राजूरचे, त्यांचं पण खूप खूप अभिनंदन. त्यामध्ये निर्मला पण आमची मैत्रीण, खूप तिने सपोर्ट केला या कार्यक्रमासाठी, तिचं पण खूप खूप अभिनंदन. एवढं बोलून मी माझं.
या पुढचा वेळ नका लावू, पटपट या.